चला, मी आज तुम्हाला चिकन खर्डा एकदम सोप्या पद्धतीने कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. नंतर 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मी हळद मीठ लावून अर्धा तास आधीच मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. आता हे सर्व चिकन याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 ग्लास गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. तर इथं मी तव्यावरती लसण आणि हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आणि त्याच तव्यावरती थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं छान भाजलं गेलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व भाजलेले मसाले घालून घ्यायचे आहे. नंतर याच्यामध्ये 1 इंच अद्रकचा तुकडा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये थोडं पाणी टाकून हे छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचा छान बारीक मसाला करून घ्यायचा आहे. तर इथं आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे. याच्यामधलं सर्व पाणी आटलेलं आहे. हे बघा, पूर्ण पाणी आटलेलं आहे. तर आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथं मी कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
नंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. मीठ थोडंसंच घातलेलं आहे. मीठ आधी पण चिकनला लावून ठेवलेलं होतं, त्याच्यासाठी मीठ थोडं कमीच टाकलेलं आहे. नंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मसाले शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे छान मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शिजलेलं चिकन टाकून घेऊया. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. तर आपलं चिकन इथं तयार झालेलं आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. चवीला पण खूप छान लागते. तर आपण आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया.